नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीचा खंडोबा या ठिकाणी जुन्या गडी पठार या जुन्या जेजुरी गडावरती आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं ज्या डोंगर या ठिकाणी ते त्यांचं वास्तव्य होतं ते ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता. या ठिकाणी दरीखोरे आहे, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असायचं आणि ज्या ठिकाणी या ठिकाणाहून राजे अनेक ठिकाणांचे जे युद्ध करण्यासाठी जे त्यांचे सवंगडी असायचे त्यांच्याबरोबर जाऊन सर्व प्रकारची माहिती घ्यायचे सवंगड्यांच्याकडून आणि अशाच या दऱ्या खोऱ्यातून या ठिकाणी राजांनी आपलं वास्तव्य निर्माण केलं आणि आद्य क्रांतीवीर म्हणून त्यांनी पहिला अभिषेक करून महाराष्ट्रावरती इंग्रजांना सळो की पळू करून सोडणारा हा भारतामधील पहिला आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा हा पूर्ण डोंगर परिसर दिसतोय, त्यांचं वास्तव्य आहे. या ठिकाणी ते राहायचे. त्या पलीकडच्या माझ्या पाठीमागचा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या कडेला चुनकळी म्हणून जो डोंगर आहे त्या डोंगराच्या ठिकाणी तिकडून परिंचे साईट असेल किंवा वागदारा असेल त्या साईडून कांबळवाडी असेल त्या परिसरातून आल्यानंतर चुनकळी म्हणून हा माझ्या पाठीमागे पाहू शकता डोंगर लागतो. या डोंगरामध्ये आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं अजूनही गुहार आहे आणि त्या गुहारामधून राजे त्या ठिकाणाहून साकुर्ड्याला यायचे आणि साकुर्ड्यामध्ये तिथं त्यांचा मोठा असा दरबार भरायचा. असे आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचं वास्तव्य या डोंगराच्या कडेला असायचं. पाहू शकता माझ्या पाठीमागे अनेक डोंगर आहेत आणि तिथं राजांनी आपलं वास्तव्य निर्माण केलेलं होतं. धन्यवाद. या ठिकाणी जुन्या गडावरती येण्यासाठी फोर व्हीलर येत नसल्यामुळे या ठिकाणी मंदिराचं जे काही बांधकाम वगैरे किंवा जे दुकानदार असतील त्यांना या ठिकाणी मटेरियल आणण्यासाठी या ठिकाणी हे माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण हे क्रेन आहे. या क्रेनच्या साहाय्याने निम्म्या डोंगरामधून या ठिकाणी मटेरियल या ठिकाणी आणलं जातं आणि या ठिकाणाहून मंदिराकडे माझ्या पाठीमागे या समोर पाहू शकता वाळू, हे वाळूसुद्धा या क्रेनच्या साहाय्याने आणलेले आहे. आपण पाहू शकता ही क्रेन, या क्रेनच्या साहाय्याने निम्म्या डोंगरातून गाडी येते आणि त्या ठिकाणाहून या क्रेनने थोडं थोडं मटेरियल आणून या ठिकाणी हा वाळूचा ढीग पाहू शकता आपण. या ठिकाणी हा वाळूचा ढीग, हे असं थोडं थोडंसं मटेरियल घेऊन या ठिकाणी क्रेन येते. हे जुन्या गडावरील आहे. या जुन्या गडावरील गाड्या किंवा फोर व्हीलर काही येत नाही आणि काही दुकानदारांना काही आणायचं मटेरियल म्हटलं तर जे गाढवाचं काम करतात, गाढव जे काम करतात ते या गाढवाच्या साहाय्याने घेऊन आलं जातं. तर पाहू शकता आपण या ठिकाणी हे असं खंडोबाचं मंदिर आहे. जुन्या गडावरती जे मंदिर आहे त्याचं हे आपण जी आपल्याला माहिती आहे ती माहिती आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण जेजुरी खंडोबा महाराजांचा जो नवीन जो अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ते मंदिर आहे या माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण. आणि या ठिकाणाहून त्याच्याच अगदी सलग हा रोड येतो, त्या रोडच्या दरीमध्ये या ठिकाणी उमाजी नाईक या दऱ्याखोऱ्यामध्ये राहत असायचे. त्या ठिकाणी खंडोबा महाराजांच्या दर्शनासाठी जात असताना आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं या दरीमध्ये जानाई मंदिरा म्हणून जे मंदिर आहे त्या मंदिराच्या तिथं आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक हे त्यांनी त्या ठिकाणी व्यायामासाठी त्यांची तालीम असायची. माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण जानाई मंदिर आहे, त्या मंदिराच्या अगदी लगतच या ठिकाणी आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची व्यायामासाठी त्यांची तालीम असायची. सकाळी उठल्यानंतर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे सगळे आपले स्नानगृह उरकल्यानंतर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे पहिल्यांदा तालमीमध्ये जायचे, मेहनत करायचे आणि त्यानंतर राजे उमाजी नाईक हे या जुन्या गडाच्या खंडोबाच्या मंदिराकडे दर्शनासाठी जात असायचे. तर आपण पाहू शकता, पुढचंही आपण दाखवणार आहेत. या ठिकाणी इथंच थांबतो, धन्यवाद. नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जेजुरीच्या कडेपठार गडावरती आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता आपण या ठिकाणी लाखो भाविकांचं आशास्थान, श्रद्धास्थान म्हटलं तरी जेजुरीचा खंडोबा महाराज आणि त्यांचं मंदिर या माझ्या पाठीमागे आहे. तरी आज शनिवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे हजारो भाविक सकाळपासून या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि जो आपल्याला इतिहास माहिती आहे तो आपण इतिहास थोडक्यात माहिती सांगणार आहोत. आणि पाहू शकता आपण या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जुन्या जेजुरी गडावरती मोठा त्यांच्या आजूबाजूला ज्या डोंगर दऱ्या कपाऱ्या आहेत त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं. राजे उमाजी नाईक हे ज्यावेळेस 14 वर्ष इंग्रजांविरुद्ध बंड केलं आणि इंग्रजांना सळो की पळू करून सोडणारे पहिले भारताचे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक हे ठरले. त्यांचा इतिहास या जेजुरीच्या जुन्या कडापठार डोंगरावरती आहे. तरी हजारो भाविक या ठिकाणी जेजुरीच्या दर्शनासाठी येत असतात. तरी माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी जुनं कडेपठार देवस्थान या ठिकाणीचा या बोर्ड आहे, पाहू शकता आपण.
या ठिकाणी जे खंडोबाचं मंदिर आहे त्या मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी घोड उड्डाण असं म्हटलं जातं. तर ते घोडं उड्डाण म्हटलं जातं, पण या ठिकाणी जे घोड्यांनी पावलं घोड्यांचे आहेत ते आपण पाहू शकता. काही काही दगडावरती असे पावलं आहेत. कॅमेरामॅनला विनंती करतो या ठिकाणी हे पावलं दाखवा. हे असे पावलं आहेत घोड्यांची या ठिकाणाहून असे या ठिकाणी या दगडावरती असेच खाली जात जात या ठिकाणी असे बऱ्याचशा दगडांवरती असे घोड्यांचे पावले आहेत या ठिकाणी. हे पाहू शकता आपण. घोडं उड्डाण याला म्हटलं जातं. हे ते जुनी जेजुरी गडावरतीचे जे घोडं उड्डाण आहे त्याचा ह्या पावलं आहेत ते पाहू शकता आपण. पाहू शकता आपण जुन्या गडावरती या ठिकाणी मंदिराच्या बरोबर उजव्या साईडला या ठिकाणी जुन्या गडावरती जे उजव्या साईडला घोडं उड्डाण म्हटलं जातं ते या ठिकाणी हे घोडं या ठिकाणी आहे आपण पाहू शकता. असा हा पूर्ण इतिहास हा जुन्या गडावरचा इतिहास आहे. पाहू शकता आपण हा पूर्ण इतिहास आपण गडावरती दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करत आहोत. माझ्या पाठीमागे पाहू शकता तुम्ही जो जेजुरी ते लोणंद रोड आहे तो या साईडला आहे आणि या ठिकाणी तळ आहे, तळ पण पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी हे घोडं उड्डाण ज्याला म्हटलं जातं ते घोडं आपण दाखवू शकतो. पाहू शकता आपण घोडं. असा हा पूर्ण इतिहास जुन्या गडावरचा आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. हे जुन्या गडावरील महादेवाचं मंदिर आहे, आपण पाहू शकता महादेवाचं मंदिर या ठिकाणी. हे जुन्या गडावरील महादेवाचं मंदिर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. महादेवाच्या मंदिराबाहेर जो नंदी असतो हा नंदी पण पाहू शकता आपण या ठिकाणी. जे महादेवाचं मंदिर आहे ते आपण पाहू शकता. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे जुन्या कडी पठार गडावरती महादेवाचे मंदिर.
नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जेजुरी गडावरती चाललो आहोत. पाहू शकता आपण जेजुरी गडावरील दृश्य.
नमस्कार, SJ मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जेजुरीचे कुलदैवत खंडोबा महाराज यांच्या जुन्या कडी पठार या मंदिरावरती जात आहोत आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता या ठिकाणी जे खंडोबाचं जुने कडी पठार मंदिर आहे ते माझ्या पाठीमागे आहे. तरी आम्ही आमचे दोन मित्र, आमचे सोमनाथ भाऊ चव्हाण असतील किंवा अशोक आमचे सटाले असतील, आम्ही तीन मित्र आम्ही सकाळपासून सकाळी चढायला सुरुवात केली तेव्हापासून पायऱ्या चढत चढत हजारो पायऱ्या चढत चढत वरती आलेलो आहोत. आणि या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही थोड्याच वेळात आता दर्शन घेणार आहोत. माझ्या पाठीमागे पाहू शकता खंडोबाचं मंदिर आहे, पाहू शकता आपण थोड्याच वेळात मंदिर दाखवणार आहोत. पाहू शकता हे जुन्या जेजुरीचं मंदिर आहे. या ठिकाणी आज शनिवारी सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी हजारो भाविक सकाळपासून दर्शनासाठी येत आहे. तरी पाहू शकता माझ्या पाठीमागे हे जुन्या गडाचं खंडोबा महाराजांचं मंदिर आहे. पाहू शकता माझ्या पाठीमागे.
त्याच्यापैकी एक आहे. आणि पुढे जे आहे तिकडं आपल्या पाठीमागे मंदिरचा द्वारा दिसतोय की त्याला घोडे उड्डाण म्हटलं जातं, की ज्या वेळेला धनगरवाड्यावरून भानोला आणली होती घोड्यावरून, तिथे घोड्याचे टाप आहेत अजूनही अस्तित्वात आहेत त्या दगडावर, त्याला मग घोडे उड्डाण म्हटलं जातं.